नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज अ, पिंपरखेड येथील अमोलभाऊ या- वाकोडे यांच्या शेतात आहो आपण. हे बघू शकता आपण, अमोलभाऊच्या शेतामध्ये बायोसंजीवनी रायझामिकाचे ड्रेचिंग होत आहे. मागील आठ वर्ष झालं म, अमोलभाऊ निर्मल कंपनीचे बायोसंजीवनी रायझामिका बायोपॉवर याचा वापर करतात. आपण सकाळी एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की अमोल भाऊला मागच्या तीन वर्ष अगोदर एकरी सदतीस क्विंटल उत्पन्न याच रानामध्ये झालं होतं. आपण बघू शकता, हे बघा, या हळद या पद्धतीने आज आहे आणि हळदीला बायोसंजीवनी आणि रायझामिकाचे ड्रिचिंग चालू आहे. हे बघू शकता आपण, बायोसंजीवनीचं द्रावण केलेलं आणि हे रायझामिकाचं द्रावण केलेलं, ट्रायकोडर्मा सुडोमोनस. या पद्धतीनं प्रत्येक पाच एकर हळदीला बायोसंजीवनी व रायझामिकाची ड्रिचिंग चालू आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं दा शेतकऱ्याला विनंती आहे की आजच्या तारखेला हळद निघ पूर्णपणे निघालेली आहे. व याच्यापुढे आपण जे रासायनिक खत टाकतो किंवा विद्राव्य खत टाकतो, हे आपल्या हळदीला पूर्णपणे भेटण्यासाठी रायझामिका व बायोसंजीवनीचे ड्रिचिंग करणं गरजेचं आहे, कारण रायझामिकामुळं मुळ्याचा अतोनात विस्तार होतो व आपण जे रासायनिक खत टाकतो, विद्राव्य खत टाकतो, हे पूर्णपणे पिकाला भेटतात. फक्त ही विनंती एवढीच आहे की रायझामिकाची ड्रिचिंग, बायोसंजीवनी ड्रिचिंग लवकरात लवकर करावे, जेणेकरून नंतर आपण ड्रिचिंग केल्यानंतर जर आपण माती ओढायचा जर प्रयत्न केला, त्या टायमाला रायझामिकामुळे जे मुळ्या वाढल्या, हे मुळ्या तुट तुटून मुळकूज व्हायला सुरुवात कर सुरुवात होऊ शकते. तर अमोलभाऊ आपल्यासोबत आहेत. अमोलभाऊचा आपण परिचय तर सर्वांना माहीत आहे, फक्त अमोलभाऊचा नंबर घेऊत, जेणेकरून प्रत्येक शेतकरी जर या रस्त्यानं जात असले, पिंपरखेड कोळी रस्त्यानं, तर इथं गावाच्या बाजूला हळद आहे, बघू शकता. अमोलभाऊ, तुमचा मोबाईल नंबर सांगा फक्त.
त्र्याऐंशी झिरो आठ चोवीस झिरो सहा झिरो सहा.
अमोलभाऊ, किती वर्ष झालं वापरता, फक्त एवढं सांगा शेतकऱ्याला, आणि वापरावं की नाही याचं?
सात वर्ष.
सात वर्ष झालं वापरता.
सातवं वर्ष यावर्षी.
यावर्षी समाधानकारक उत्पन्न.
हा, समाधानकारक.
धन्यवाद अमोलभाऊ.